नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, वर्षावास भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म वाचनामध्ये आपण पहिल्या खंडातील सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधील तिसऱ्या भागातील नव्या प्रकाशाच्या शोधात यामधील सिद्धार्थ गौतमाचे भृगुऋषीच्या आश्रमात सांख्य तत्त्वज्ञानाचा अभ्यास आणि समाधी मार्गाचे शिक्षण इथपर्यंत आपण बघितले आहे. त्याचप्रमाणे वर्षावास दिवस बारावा भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील पहिल्या खंडातील तिसरा भाग नव्या प्रकाशाच्या शोधात यामधील चार वैराग्याची कसोटी आणि पाच वैराग्याचा त्याग याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन करणार आहोत. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म पहिला खंड सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधील भाग तिसरा नव्या प्रकाशाच्या शोधात यामधील चार वैराग्याची कसोटी. गौतमाने सांख्य आणि समाधी मार्गाची कसोटी घेतली होती, परंतु वैराग्य मार्गाची कसोटी घेतल्याशिवाय त्याने भृगुऋषीचा आश्रम सोडला होता. त्याला असे वाटले की त्या मार्गाचीही कसोटी घ्यावी आणि स्वतः अनुभव घ्यावा, म्हणजे त्याविषयी आपल्याला अधिकारवाणीने बोलता येईल. त्याचप्रमाणे गौतम गयानगरीस गेला. तेथून सभोवतालच्या प्रदेशाची त्याने पाहणी केली आणि उरुवेला येथे गयेची राजश्री नगरी याच्या आश्रमात वैराग्य मार्गाचा अभ्यास करण्यासाठी वस्ती करण्याचे त्याने निश्चय केले. वैराग्य मार्गाच्या अभ्यासासाठी निरंजना नदीच्या काठी ते निर्जन आणि एकांतातील स्थळ होते. राजगृहात असताना त्याला जे परिव्राजक भेटले होते आणि शांततेची वार्ता ज्यांनी आणली होती ते पाच परिव्राजक त्याला उरुवेला येथे आढळले. ते देखील वैराग्याचा अभ्यास करीत होते. त्या भिक्षूंनी त्याला तिथे पाहिले आणि त्याने आपणाला बरोबर घ्यावे म्हणून त्यांनी त्याला विनंती केली. गौतमाने त्यांची विनंती मान्य केली. नंतर त्यांच्या आज्ञेत शिष्याप्रमाणे वागून त्यांनी त्याची आदरभावाने सेवा केली. ते नम्रतेने त्याच्याबरोबर राहू लागले. गौतमाने सुरू केलेली तपचर्या व आत्मक्लेश याचे स्वरूप अत्यंत उग्र होते. काही वेळ तो भिक्षेसाठी दोन घरी जाई, पण दर दिवशी सातापेक्षा अधिक घरी तो जात नसे. प्रत्येक घरी केवळ दोन घासाची भिक्षा घेई, पण सातपेक्षा अधिक घासाची भिक्षा तो स्वीकारित नसे. दररोज तो फक्त एक वाटीभर अन्नावर जगत असे, पण सात वाट्यापेक्षा अधिक अन्न तो स्वीकारित नसे. काही वेळा तो दिवसाकाठी एकदाच किंवा दर दोन दिवसांनी एक वेळ याप्रमाणे जेवत असे. कधी आठवड्यातून एकदा तर कधी पंधरवाड्यातून एकदा याप्रमाणे ठराविक प्रमाणात अन्न भक्षण करण्याचा त्याचा कडक नियम असे.
त्याचा वैराग्य मार्गाचा अभ्यास अधिकाधिक होऊन लागल्यावर हिरव्या वनस्पती किंवा रानातले ज्वारी बाजरीसारखे धान्य किंवा पाण्यातल्या वनस्पती किंवा भाताच्या तुसाच्या आड सापडणारे तांबडे पीठ किंवा भातावरची पेज अथवा तेलबियाचे पीठ एवढाच त्याचा आहार असे. रानटी फळे व कंदमुळावर किंवा वाऱ्याने झाडावरून पडलेल्या फळावर तो आपली गुजराण करीत असे. त्याचे कपडे तागाचे, धुळीच्या ढिगात सापडलेल्या तागासारख्या चिंध्याचे, झाडाच्या सालीचे, काळविटाच्या सबंध किंवा अर्ध्या कातड्याचे, गवताचे, झाडाच्या सालीचे किंवा लाकडाच्या पट्ट्याचे, माणसाचे किंवा जनावराचे केस विकून केलेल्या घोंगडीचे किंवा घुबडाच्या पंखाचे असत. त्याने आपल्या डोक्याचे व दाढीचे केस उपटून टाकले. उभे राहून घेतलेले आसन तो बसण्यासाठी केव्हाही सोडून देत नसे. मांडी घालून बसल्यावर तो कधी उठत नसे, तर मांडी घालून बसलेल्या स्थितीत राहूनच तो हालचाल करीत असे. अशा प्रकारे निरनिराळ्या पद्धतीचा अवलंब करून तो वैराग्याचा इतका पराकोटीला गेला की आपल्या शरीराला पराकाष्ठेच्या यातना आणि वेदना देण्यासाठीच तो जगू लागला. शेवटी तो इतक्या किळसवाण्या अवस्थेला येऊन पोहोचला की त्या अंगावर चिखल आणि घाण याचे थरच्या थर इतके साचले की शेवटी ते आपोआप पडू लागले. अरण्याच्या भयान अशा अंतर्भागात त्याने आपली वस्ती केली होती. तो भाग कोणाच्याही अंगाचा थरकाप होईल इतका भयान होता. त्या जगण्याचे धाडस केवळ मूर्ख मनुष्यच करू शकला असता. जेव्हा हिवाळ्यात रात्री अत्यंत कडक थंडी पडत असे तेव्हा कृष्ण पक्षाच्या रात्री तो उघड्या हवेत राहत असे आणि दिवसा तो काळ्या कुट्ट गर्द झाडीत राहत असे. परंतु पावसाळ्यापूर्वी जेव्हा कडक उन्हाळ्याचा शेवटचा महिना येई तेव्हा दिवसा तो अंग भाजून काढणाऱ्या उन्हात राही आणि रात्री गुदमरून टाकणाऱ्या गर्द झाडीत राही. जळलेल्या हाडांची उशी करून तो स्मशानात झोपे. त्यानंतर गौतम दिवसाकाठी फक्त डाळीच्या एखाद्या दाण्यावर, एखाद्या तिळावर किंवा तांदळाच्या एका कणावर गुजराण करू लागला. ज्यावेळी दररोज तो फक्त एक फळ खाऊन राहू लागला त्यावेळी त्याचे शरीर अत्यंत क्षीण झाले. तो आपले पोट चाचपू लागला तर त्याच्या पाठीचा काना त्याच्या हाताला लागे आणि जर तो पाठीचा काना चाचपू लागला तर त्याचे पोट त्याच्या हाती लागे. इतके त्याचे पोट त्याच्या पाठीच्या कण्याला चिकटले होते आणि त्याचे कारण तो अत्यंत कमी खात होता. पाच. वैराग्याचा त्याग. गौतमाने सुरू केलेली तपश्चर्या आणि त्याचे आत्मक्लेश याचे स्वरूप अत्यंत उग्र असे होते. अशा प्रकारची त्याची तपश्चर्या व आत्मक्लेश सहा वर्षापर्यंत चालले होते. सहा वर्षानंतर त्याने शरीर इतके क्षीण झाले होते की त्याला हालचालही करता येत नव्हती. तरीही त्याला नवीन प्रकाश दिसला नव्हता आणि ज्या प्रश्नावर त्याचे मन केंद्रित झाले होते त्या ऐहिक दुःखाविषयीच्या प्रश्नाचा त्याला यत्किंचितही उलगडा झाला नव्हता. तो स्वतःशीच विचार करू लागला, हा मार्ग वासनामुक्त होण्याचा किंवा पूर्ण ज्ञानाचा अथवा मुक्तीचा नाही. काही जण इहलोकासाठी दुःख भोगतात तर इतर लोक स्वर्गलोकासाठी कष्ट सहन करतात. आशेच्या पाठीमागे लागल्यामुळे दुःखी ठरलेले आणि नेहमी ध्येयुक्त होणारे सर्व प्राणी मात्र सुखाच्या आशेने निश्चितपणे दुःखात पडतात. माझ्या बाबतीत देखील काहीसे असेच झाले नाही काय? मी जो दोष देतो तो प्रयत्न नव्हे, कारण हा प्रयत्न दीन दर्जाचा मार्ग टाळून उच्च दर्जाचा मार्ग अनुसरण्याचा आहे. माझा प्रश्न असा आहे की शारीरिक क्लेशांना धर्म म्हणता येईल काय? ज्या अर्थी मनाच्या प्रेरणेने शरीर कार्य करते आणि कार्य करण्याचे थांबते, ज्या अर्थी विचारावर ताबा ठेवणे हेच योग्य होय. विचाराखेरीज शरीर हे कुत्र्याप्रमाणे आहे. जर केवळ शरीराचाच विचार करायचा असता तर अन्नशुद्धीने पावित्र्य लाभले असते, पण मग कर्त्यामध्येही पवित्र असते, पण त्याचा काय उपयोग? ज्याची शक्ती नष्ट झाली आहे, भूक, तहान आणि थकवा यांनी जो गळून गेला आहे, थकव्यामुळे ज्याचे मन शांत राहिलेले नाही, त्याला नवा प्रकाश प्राप्त होऊ शकत नाही. जे ध्येय मनाच्या सहाय्याने गाठावायचे आहे ते ज्याला संपूर्ण शांतता लाभलेली नाही तो ते कसे गाठू शकेल? खरी शांती आणि एकाग्रता शारीरिक गरजांच्या अखंड तृप्तीनेच योग्य प्रकारे लाभते. यावेळी उरुवेला येथे सेनानी नावाचा एक गृहस्थ राहत होता. सुजाता नावाची त्याला मुलगी होती. सुजाताने एक वटवृक्षाला नवस केला होता आणि तिला मुलगा झाल्यास दरवर्षी तो नवस फेडण्याचा तिने संकल्प केला होता. तिची इच्छा पूर्ण झाल्यावर तिने पन्ना नावाच्या दासीला नवस फेडण्यासाठी जागा तयार करण्यासाठी पाठवले. त्या वटवृक्षाखाली गौतम बसलेला पाहून पन्नाला वाटले तो वृक्षदेवच अवतरला आहे. सुजाता आली आणि स्वतः शिजवलेले अन्न तिने एका सोन्याच्या पात्रात गौतमाला वाढले. ते पात्र घेऊन तो नदीकाठी गेला. सुप्पतिठ्ठ नावाच्या घाटावर त्याने अंघोळ केली आणि मग त्या अन्नाचे भक्षण केले. त्याचप्रमाणे त्याची वैराग्य मार्गाची कसोटी संपली. तपश्चर्या आणि आत्मक्लेश याचा गौतमाने त्याग केल्यामुळे त्याचबरोबर असलेले ते पाच तपस्वी त्याच्यावर रागावले आणि तिरस्काराने ते त्याला सोडून गेले. मित्र हो, वर्षावासातील आजचा बारावा दिवस. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील पहिला खंड सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधील तिसऱ्या भागातील नव्या प्रकाशाच्या शोधात यामधील चार वैराग्याची कसोटी आणि पाच वैराग्याचा त्याग याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. यानंतर भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील पहिल्या खंडातील चौथा भाग ज्ञानप्राप्ती आणि नव्या मार्गाची दृष्टी यामधील एक नव्या प्रकाशासाठी चिंतन, दोन ज्ञानप्राप्ती, तीन नव्या धम्माचा शोध, चार बोधिसत्व गौतम सम्यक संबोधीनंतर बुद्ध होतात याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण वर्षावासाचा दिवस तेरावा याला करणार आहोत. म्हणून वर्षावासाचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. जय भीम, जय बुद्धाय.